मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हे प्रभू जे असतात ते घरामध्ये दर्शन घेऊन सर्वजण कुलदेवीला निघालेले असतात. तर सुनंदा ही आता ह्या घरातल्या देवांसमोर हात जोडून दर्शन घेते आणि बोलते की देवा, आम्ही आता सर्व कुलदेवीला निघालेलो आहे, आमचा हा प्रवास अगदी सुखमय होऊ दे, त्यासाठी ही प्रार्थना मनापासून करते. हे जे काही कार्य आहे, प्रवास आहे तो अगदी सुखरूप होऊ दे अशी मनापासून प्रार्थना सुनंदा ही घरातील देवांसमोर हात जोडून करत असते आणि बाकीचे सुद्धा सर्वजण हात जोडून घरातील देवांचे दर्शन घेत असतात. त्यानंतर आता सुनंदा ही साईडला जी काही विठुरायाची मूर्ती असते त्याचं सुद्धा दर्शन घेते. या विठुरायाच्या जवळ जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र ही सुनंदा आपल्या हातामध्ये घेते आणि ते मंगळसूत्र एका छोट्याशा बॉक्समध्ये ठेवते आणि लगेच तात्यांना बोलते की एवढं मंगळसूत्र जे आहे ना ते तुमच्याकडे जपून ठेवा. तर सुनंदा असं बोलल्यामुळे मानसी आणि तेजस दोघेही तात्यांकडे बघत राहतात. इकडे गायत्री ही रूममध्ये असते, गायत्री ही मेकअप करत असते, तेवढ्या छाया तिथे असते. छायालाही आई ग आई ग असं करत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री बोलते की काय झालं तुला आई ग आई ग करायला. तेवढ्यामध्ये इकडे ही छाया बोलते की खूप दिवसांमधून हाताने लिहिलं ना त्यामुळे मला मुंग्या आल्या थोड्याशा. तर गायत्री लगेच बोलते की अगं तू मानसीचं हस्ताक्षर जे आहे ते हुबेहूब कॉपी करून लिहिलं ना हे सर्व. तर छाया बोलते की हो, अगदी हुबेहूब केलं अक्षर कॉपी मी. मानसीला सुद्धा हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसेल की ह्या चिठ्ठ्या नेमकं कुणी लिहिल्या, हे अक्षर माझं कॉपी कुणी केलं, असं छाया ही या गायत्रींना सांगते. त्यानंतर छाया बोलते की दीदी तू अजिबात टेन्शनच घेऊ नको, ते दागिने आणि त्या चिठ्ठ्या जिथे मला पोचायला तू सांगितल्या होत्या तिथे मी पोचवल्या आहेत, असं पण इकडे ही छाया ह्या गायत्रीला सांगते. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की आता जे काही होणार ते आता अगदी चांगलं होणार आणि हे सर्व बघून मानसीला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसणार, असं पण इकडे ही गायत्री या छायाला बोलते. दुसरीकडे आता घरामध्ये सर्वजण असतात. तात्या सुनंदाला सांगतात की अगं सुनंदा काय सुरू आहे. त्यावेळेस इकडे आता सुनंदा बोलते की अहो सर्वांना अंगारा लावते, आत्तापर्यंत आत्तापर्यंत आपण घरातील कुणी गावी जे बाहेर निघालो होतो त्यांना मी प्रत्येकांना रक्षणासाठी हा अंगारा लावत असते, त्यामुळे सर्वांना अंगारा लावते, बाकी काही नाही, असं सुनंदा ही तात्यांना सांगते आणि सर्वांना अंगारा लावते. त्यानंतर इकडे आता सुनंदा ही तात्यांना सुद्धा तो अंगारा लावते. त्यानंतर आता सूरज बोलतो की चला मी आपल्या सर्व काही ज्या बॅग आहे त्या आपल्या घेऊन निघतो. आता इकडे तात्या पुन्हा घरातील देवांचं खाली बसून दर्शन घेत असतात आणि मानसी व तेजस दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर मानसी हळूच आता या तेजसला विचारते की माझ्या उत्तराचा मुहूर्त आहे का. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की आपल्याला लवकर फास्टमध्ये जावं लागेल आणि फास्टमध्ये यावं लागेल.
तुम्ही एक काम करा, बॅग घेऊन या, आपल्याला जायचं आहे, असं पण इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की ठीक आहे, या बॅग घेऊन. आता इकडे तात्या ह्या तेजसच्या हातामध्ये दोन मडकी देतात आणि लगेच बोलतात की हे दोन मडकी जी आहे ती गाडीमध्ये जपून ठेवून ये जा, मनुताईचं धैर्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. तुझं आणि मनुताईचं नातं सिद्ध करायचं असेल तर सत्याचं मडकं तुला सांभाळावं लागेल, असं तात्या या तेजसला सांगतात. सुनंदा घरामध्ये असते आणि सुनंदाला एका छोटंसं गाठोड्यामध्ये गळ्यातील जी माळ असते ती मोहनमाळ आणि सोन्याची चेन सापडते. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की कुणाची आहे ही सोन्याची चेन आणि ह्या चिठ्ठ्या? आता ह्या चिठ्ठ्या ज्या आहेत त्या आपल्या ह्या मानसीने जशा लिहिलेल्या आहेत तशा आता ह्या सुनंदाच्या मनाला वाटत असतं आणि सुनंदा ती चिठ्ठी वाचत असते. मावशी, तुम्ही मला आईची माया दिलेली आहे आणि हे सोनं जे आहे ते मी तुम्हाला माझ्यातर्फे दिलेलं आहे. हे मी का दिलं, कुठून आणलं हे प्रश्न विचारू नका. माझी ही एवढी हौस पुरवा तुम्ही, असं या चिठ्ठीमध्ये आता या छायाने लिहून ठेवलेलं असतं, परंतु आता ह्या मानसीनेच लिहून ठेवलेलं आहे असं सुनंदाला वाटत असतं. त्यानंतर सुनंदा ही ती चिठ्ठी वाचू लागते. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की तुमच्या अंगावर जो मी हा दागिना बघेल ना तेव्हा माझ्या मनाला समाधान मिळणार आहे, तोपर्यंत नाही, असं चिठ्ठीमध्ये ह्या छायाने लिहून ठेवलेलं असतं. आणि सुनंदाला वाटतं की मानसीनेच लिहिलं आहे हे. आता सुनंदा ती चिठ्ठी वाचून खूपच खुश होते आणि बोलते की मानसी, मानसी तर खूप गुणी मुलगी आहे. इकडे आता गायत्री आणि शोभा मामी ह्या दोघीही फोनवर बोलत असतात. मामी या गायत्रीला सांगतात की आपल्याला जायचं आहे तर त्यांच्यासोबतच जाऊयात. तर गायत्री बोलते की काम झालं का? त्यावेळेस इकडे मामी बोलते की हो झालंय काम. तर इकडे गायत्री लगेच बोलते की आता काय मानसी समोर आता तेजसचं सत्य समोर येणार, असं पण गायत्री खूप खुश होऊन या मामींना सांगते. तर आता मामी थोड्या टेन्शनमध्ये येतात. इकडे गायत्री बोलते की आपण जर त्यांच्याबरोबर नसलो तर काय होणार? एक्झॅक्टली हेच म्हणायचं होतं मला, असं पण ही गायत्री आता ह्या मामींना सांगत असते. आनंदाच्या वेळी जे संकट येणार आहे ते सांगून येत नाही. आनंदामध्ये आलेल्या संकटाची तीव्रता जास्त असते, असे पण इकडे गायत्री ही मामींना सांगते. आता जे काही मानसीला सत्याचं मडकं मिळणार आहे त्याच्या पाठोपाठ खूप मोठं सत्याचा बॉम्बसुद्धा फुटणार आहे, असंही खूप खुश होऊन गायत्री या मामींना सांगते. मामी लगेच बोलतात की वा वा, मानलं तुम्हाला. दुसरीकडे आता तेजसला या मोठ्या आईंचं सर्व काही बोलणं आठवत असतं, कारण आता तेजसच्या हातात ती मडकी असतात. त्यानंतर इकडे आता तेजसला ह्या संपतरावांचा सुद्धा जीव कशा प्रकारे गेला होता हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि तेजस त्याच गोष्टीचा विचार करत असतो.
तेजस बोलतो की काही जरी झालं तरी मला सर्व सत्य सांगायचंच आहे मानसीला. एकदा सर्व सत्य मानसींना कळलं तर मग कसलीच अडचण राहणार नाही, असं पण इकडे तेजस आता आपल्या मनाशी बोलतो. प्रभू फॅमिली इकडे देवदर्शनासाठी निघालेली असतात. तिकडे दिनेश आणि सूरज ज्या काही बॅगा आहेत त्या सर्व गाडीमध्ये भरत असतात आणि त्यावेळेस इकडे सूरज लगेच बोलतो की दादा अरे एकावर एक काय ठेवल्यात त्या बॅग, एवढ्या पडतील ना, आहेत ना जागा इथे खाली ठेव ना. त्यावेळेस इकडे दिनेश लगेच बोलतो की हो ना, तू माझ्यापेक्षा खूप शहाणा आहे त्यामुळे मला शिकवतोस. सूरज लगेच बोलतो की अरे काय शिकवलं, जे चुकलं तेच सांगतोस ना, असं पण इकडे सूरज या दिनेशला सांगतो. तेवढ्यामध्ये सुनंदा ही त्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. सुनंदा बोलते की काय चाललं, कशावरून तुमचे वाद चाललेत? अरे दिनेश बॅगा व्यवस्थित ठेव, रोडनी पडल्या नाही पाहिजे. त्यावेळेस दिनेश लगेच आपल्या आईला बोलतो की आई आता तू पण शिकवायला आलीस का मला? तर सुनंदा बोलते की शेवटी आई आहे मी तुझी, आणि भांड्यांचं पोतं तर खालीच ठेवलं, असं म्हणत आता इकडे सुनंदा ते भांड्यांचं जे पोतं आहे ते ह्या सूरजच्या आणि ह्या दिनेशच्या हातात देते. त्यावेळेस आता ते सूरज भांड्यांचं जे पोतं आहे ते हळूहळू वरती घेत असतो. तिकडे आता हा सुयोग जो असतो, सुयोग ह्या तेजस वेड्स अँड मानसी असे छान फ्रेम तयार करून आणतो आणि लगेच तेजसला विचारतो की बघ ना किती छान आहे हे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की हो ना खूप छान बनवलं हे. त्यानंतर तर तेजस सुयोगला बोलतो की आमच्या लग्नाचं जर कुणाला काही समजलं ना मग बघतो तुझ्याकडे. त्यावेळेस सुयोग बोलतो की हो ना, मी नाही समजून देणार कुणाला, हे एक सरप्राईज देणार आहे, असं पण आता सुयोग हा बोलत असतो. त्यानंतर इकडे आता आबा आणि विनीत इकडे या बसमध्ये बसण्यासाठी येतात. तेवढ्यामध्ये इकडे आबा व विनीत दोघे एकमेकांच्या जवळ बसणार असतात. तर आबा बोलते की चल विनीत आपण दोघे इथे बसूयात. तर तेजस बोलतो की हो तुम्ही एका कोपऱ्यात बसा, नवीन लग्न झालेलं जोडपं आहे ना. त्यावेळेस इकडे आबा आणि विनीत दोघे खिडकीमध्ये बसतात. त्यावेळेस विनीत लगेच बोलतो की इथेच बसूयात, छान वारं येईन आम्हाला इथे. तर तेजस लगेच या विनीतला बोलतो की आबाला गाडी लागते बरं का, खिडकीतच बरी आहे ती. त्यावेळेस इकडे आबा बोलते की तेजस दादा का माझी मस्करी करतो. त्यानंतर तेजस आता विनीतला बोलते की विनीत तू बस खिडकीजवळ. त्यावेळेस इकडे विनीत काही खिडकीजवळ बसायला तयार नसतो. त्यानंतर आबा त्याला खूप रिक्वेस्ट करते, मग विनीत आता खिडकीजवळ बसतो. तेवढ्यामध्ये आता इकडे छाया आणि विनोदसुद्धा गाडीमध्ये बसण्यासाठी येतात. तेवढ्यामध्ये आता इकडे सुयोग जो असतो, सुयोग खूप खुश होतो. सुयोग तेजसला बोलतो की तेजस डन बरं का. तर आता विनोदला नेमकं कळत नाही की यांचं दोघांचं काय सुरू आहे ते. आता मानसीसुद्धा तिथे गाडीमध्ये येते. आता विनीत आणि आबा दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. मानसी हे सर्व काही बघते. मानसी लगेच या तेजसकडे बघत राहते. तेजसची बडबड सुरूच असते. तेजस आणि सुयोग विनोद हे तिघे जण अगदी गप्पा मारत असतात. तेवढ्यामध्ये आता मानसी या तेजसकडेच बघत राहते. तिकडे आता हा सूरज जो असतो, सूरज ह्या आपल्या गीताला एक चॉकलेट देतो.
तर गीता सूरजकडे बघते. त्यावेळेस इकडे सूरज बोलतो की दारू सोडल्यामुळे हा चॉकलेटचा बिझनेस आता मी सुरू केलेला आहे, खा हे चॉकलेट एवढं, असं पण आता सूरज या गीताला बोलतो. दुसरीकडे आता मानसी इथे खिडकीमध्ये जवळ बसत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की आता इथेच बसूयात बरं का, छान जागा आहे. तेवढ्यामध्ये सुयोग आता त्यांच्याकडे बघत हसत असतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा इकडे आतमध्ये येते आणि निधी व ह्या संपदा दोघी आता गाडीमध्ये बसण्यासाठी आलेले असतात. परंतु आता तेवढ्यामध्ये निधीचं लक्ष या विनीतकडे जातं. आता ही निधी जी आहे ती तेजसला बोलते की मी ताईच्या जवळ बसू का? तर तेजस बोलतो की तुला बसायचं का? तर निधी बोलते की मग तुम्हा तुम्हाला बसायचं का? तेजस बोलतो की बस तू निधी, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यात आता निधी आणि मानसी ह्या दोघी एकमेकींच्या जवळ बसतात. तेजस हा दुसऱ्या सीटवर जाऊन बसतो. संपदा ही दोघीकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता इकडे आबा जी आहे ती निधीला विचारते की निधी तू कशी आहेस? तर निधी बोलते की जखम नाही भरली अजून, असं निधी आता ह्या आबाला बोलते. तेव्हा मानसी आता निधीकडे बघते. निधी आता आपल्या ताईला बोलते की खरोखर अजून भरलेली नाही ही जखम, ओली आहे अजून, असं पण निधी आता मानसीला सांगते. पुन्हा गाडीच्या खाली एकदा उतरतात आणि वराड चाललं आहे लग्नाला, गाजावाजार होणार गावाला, प्रभू कुटुंब असं त्या गाडीच्या समोर म्हणत आता नारळ तिथे फोडतात. त्यानंतर इकडे आता सर्वजण इकडे बाहेर आलेले असतात. तिकडे गायत्री आणि ही शोभा मामी दोघी फोनवर बोलत असतात. शोभा मामी बोलते की माझे पाय इथे थरथरायला लागले आहेत, किती वेळ एका जागेवर उभं राहू. आता इकडे ही गायत्री जी आहे ती मामींच्या जवळ येते आणि बोलते की बसा गाडीत चला. आता इकडे गायत्री आणि ही मामी एका वेगळ्याच गाडीमध्ये असतात. तर आता इकडे मामी बोलतात की आपला सर्व काही प्लॅन अगदी व्यवस्थित झाला पाहिजे. तर गायत्री बोलते की सगळं व्यवस्थित जे ठरवलेलं आहे अगदी तसंच होणार आहे, तुम्ही काळजी नका करू, असं पण ही गायत्री आता मामींना बोलते. मित्रांनो, आता ह्या गायत्रीने ह्या गाडीच्यामध्ये काही गुंड पाठवलेले असतात आणि ते थोडंसं नाटक करतात आणि ह्या तेजसची गाडी थांबवतात आणि त्यांना बोलतात की प्लीज आम्हाला गाडीमध्ये घेता का? आता बिचारा तेजस त्या गुंडांना गाडीमध्ये घेतो. त्यानंतर आता थोडीशी गाडी पुढे गेल्यानंतर हे गुंड जे असतात ते आपल्या हातामध्ये चाकू घेऊन सर्वांना खूप काही धमकावत असतात आणि हे सर्व बघून आता तेजस मानसी यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.